नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे Mohit motivated exam channel. आज आपण बघणार आहोत महाTET म्हणजे महाराष्ट्र राज्य शिक्षक पात्रता परीक्षा 2025 रोजी झालेल्या पेपर 1 आणि पेपर 2 आवश्यक असणारा घटक म्हणजे बालमानसशास्त्र आणि अध्यापनशास्त्र या विषयाशी संबंधित आपण आज बघणार आहोत. तर मानसशास्त्र विकासाचे संशोधन आणि त्यांचे जनक. चला तर मग सुरुवात करूया व्हिडिओला. वाढ विकासांचे संशोधनाचे जनक डॉक्टर अर्नेस्ट जोन्स. विस्मरण प्रक्रिया एबिंगॉस. मानसिक वय अल्फ्रेड बिने. द्विघटक सिद्धांताचे जनक स्पियरमन. समूह घटक सिद्धांताचे जनक व थॉम्सन. समान घटक सिद्धांत किंवा बहुघटक सिद्धांत थॉर्नडाईक यांची. अनेक घटक सिद्धांताचे जनक थर्स्टन. बहुआयामी घटक सिद्धांतचे जनक गिलफोर्ड 1958 साली. समरूप घटक एक उपपत्ती वुडसन यांची. बहुविध बुद्धिमत्तेची संकल्पनाचे जनक हॉवर्ड गार्डनर. संकेत अध्ययन पद्धती उपपत्तीचे जनक टॉलमन. त्यानंतर श्रेणीबद्ध अध्ययन उपपत्तीचे जनक गॅग्ने. अनुवंशापेक्षा परिस्थितीला महत्त्व द्यायचे जनक हॅडवर्ड आणि वॅटसन यांनी. सानिध्य विसंधान चे जनक ग्रुंथी. पद्धतशीर वर्तन उपपत्तीचे जनक हल्स. अध्ययन व अनुपदेशन पद उपपत्तीचे जनक आसुबेल. प्रभुत्व संपादन उपपत्तीचे जनक डॉक्टर ब्लूम. सामाजिक निरीक्षण उपपत्ती अल्बर्ट बांडुरा यांची. ज्ञानात्मक क्षेत्रीय उपपत्ती कर्ट लेविन. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.